नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात आषाढ विशेष गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या. सगळ्या साहित्याचं योग्य प्रमाण आणि 2 चमचे फक्त ही गोष्ट वापरली ना, कापण्या तेलामध्ये अजिबात विरघळणार नाहीत, कमी तेलकट बनतील आणि महत्त्वाचं म्हणजे शंकरपाळीसारखे आतून सुद्धा याला छान लेअर सुटतील. तर चला तर मग बिस्किटासारख्याच खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या ते पाहूयात. तर सगळ्यात अगोदर गूळ विरघळून घेऊयात. तर त्यासाठी काय करायचं, एक पसरट या पद्धतीचा पॅन घ्यायचा किंवा पसरट जाड तळाचं भांडं घेतलं तरी सुद्धा चालेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गूळ आपल्याला खिसून घ्यायचा आहे किंवा अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे. 1 कप इथे मी गडद रंगाचा गूळ घेतलेला आहे. याच कपने 0.75 कप पाणी घेतलेलं आहे. कोणत्याही एका वाटीने सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. गुळामध्ये हे पाणी घेतलं. आता लगेचच हा पॅन आपल्याला गॅसवरती ठेवायचा नाही, तर सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने थंड पाण्यामध्येच गूळ विरघळून घ्यायचा. तर हे पहा, फक्त 5च मिनिटात गूळ विरघळलेला आहे, कारण आपण बारीक चिरून घेतलेला होता. फक्त छोटे छोटे गुळाचे खडे राहिलेले आहेत. आता आपल्याला हा पॅन मंद आचेवर ठेवायचा आहे. मंद आचेवरच सतत हलवत पाण्याला उकळी येऊ न देता गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच हे आपण गॅसवरती ठेवलं तर गूळ विरघळेपर्यंत पाण्याला उकळी येते, त्यामुळे यातला जो गूळ आहे ना तो जास्त शिजला जातो आणि म्हणूनच कापण्यासुद्धा थोड्याशा कडक व्हायची शक्यता असते आणि चवसुद्धा थोडीशी बदलते. तर हे पहा, पाण्याला उकळी आलेली नाही, गूळ आता व्यवस्थित विरघळलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या कपने गूळ घेतलेला होता त्याच कपने 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव कप बेसन यामध्ये घेतलं किंवा ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने बेसन सुद्धा पाव कप मोजून घेऊ शकता. फक्त 2 चमचे यामध्ये रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रवा वापरायचा किंवा आपल्याकडे जो रवा असतो ना तो मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून वापरला तरी सुद्धा चालेल. 1 चमचा सुंठेची पूड घातलेली आहे, 1 चमचा वेलची पूड आणि थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जसा फ्लेवर आवडत असेल त्याप्रमाणे जायफळाची पूड किंवा बडीशेपची पूड सुद्धा ॲड करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. 2 चमचे रव्याचा काय उपयोग होणार आहे हे पुढे तुम्हाला सांगेनच. यामध्ये आपल्याला तुपाचं किंवा तेलाचं मोहन घालायचं आहे. तर त्यासाठी पाव कपला 1 चमचा कमी आळलेलं तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. हे आळलेलं तूप मेल्ट झालं ना बरोबर पाव कप भरेल. तूप चांगलं गरम करून मोजून पाव कप घेऊ शकता. आता हे तूप आपल्याला कितपत गरम करायचं आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अगदी धूर निघेपर्यंत तूप गरम नाही करायचं. तर हे पहा, अगदी चिमूटभर रवा मी गरम तुपामध्ये टाकलेला आहे. रवा टाकल्या टाकल्या लगेचच फसफसतोय.
तर तूप चांगलं गरम आहे पण अगदी धूर निघेपर्यंत गरम केलेलं नाही. हे अशाच टेम्परेचरचं तूप जर पिठामध्ये टाकलं तर कापण्या तेलामध्ये अजिबात विरघळणार नाहीत किंवा तुटणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे तूप यापेक्षा जर जास्त घेतलं तरी सुद्धा कापण्या तेलामध्ये विरघळतील किंवा तुटतील. याच प्रमाणात तूप किंवा तेल वापरलं तर कापण्या थंड झाल्यानंतर मऊ पडणार नाहीत, चिवट होणार नाहीत, बिस्किटासारख्याच खुसखुशीत बनतील. तूप घातल्यानंतर चमच्यानेच हे थोडंसं हलवून घेतलं. थोडंसं थंड झाल्यानंतर हे तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. पिठाचा या पद्धतीचा एक लाडू बनायला हवा. तर तूप पिठामध्ये आता चांगलं मिक्स झालेलं आहे. गुळाचं पाणी सुद्धा थंड झालेलं आहे. थोडं थोडं हे गुळाचं पाणी पिठामध्ये घ्यायचं आहे. गाळून घ्यायचं म्हणजे गुळामध्ये काही कचरा किंवा छोटे छोटे गुळाचे खडे राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतील. थोडं थोडं हे गुळाचं पाणी घालत घट्टसरच हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. गुळाच्या या प्रमाणात कापण्या सुद्धा अगदी परफेक्ट गोड बनतात. पाव कप बेसन यामध्ये आपण वापरलेलं आहे, त्यामुळे कापण्यांना खमंगपणा मस्त येतो. तर हे पहा, थोडं थोडं पाणी घालत हे घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. गुळाचं पाणी असल्यामुळे हे लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. तर उरलेलं सगळं गुळाचं पाणी यामध्ये मी ॲड केलेलं आहे. या पद्धतीने पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. याने काय होईल, गुळाचं पाणी आतपर्यंत व्यवस्थित मुरलं जाईल, कापण्या चवीला सुद्धा चांगल्या लागतील, रंग सुद्धा मस्त येईल. झाकण ठेवून फक्त 10 मिनिटे हे भिजवून घेतलं. 10 मिनिटांमध्ये गुळाचं पाणी आतपर्यंत चांगलं मुरलं सुद्धा जातं आणि थोडंसं हे पीठ घट्टसर होतं. यामध्ये आपण 2 चमचे जो रवा वापरलेला आहे ना तो सुद्धा या 10 मिनिटांमध्ये चांगला फुलला जातो, भिजला जातो. 4 समान आकाराचे याचे भाग करून घेतले आणि त्याचे गोळे करून ठेवले. पोळपाटाला पीठ किंवा तेल न लावता हे आपल्याला असंच लाटून घ्यायचंय. पीठ चांगलं भिजलेलं आहे त्यामुळे पोळपाटाला किंवा लाटण्याला अजिबात चिकटणार नाही. बिस्किटासारख्या कापण्या हव्या असतील ना तर याची जाडी खूप महत्त्वाची आहे. हे पहा, इतकं मी याला पातळ लाटून घेतलेलं आहे. थोडीशी खसखस पसरून घेतलेली आहे, हलक्या हाताने लाटून घेतलं. आता या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने याचे काप करून घेऊयात. हे जर जाड लाटून घेतलं तर कापण्या तळताना फुगतात. फुगलेल्या कापण्या थंड झाल्यानं लगेचच मऊ पडायला सुरुवात होते. त्यासुद्धा कापण्या चवीला चांगल्या लागतात पण खाताना त्या चिवट लागतात किंवा वातड झाल्यासारख्या होतात. या पद्धतीने पातळ लाटून घेतलं तर जास्त फुगणार नाहीत, त्यामुळे थंड झाल्यानंतर वातड किंवा चिवटसुद्धा होणार नाहीत. तर याची जाडी पाहू शकता, इतकं पातळ हे मी लाटून घेतलेलं आहे. एका ताटामध्ये या कापण्या काढून घेतल्या. तर सुरुवातीला सगळ्या पिठाच्या कापण्या बनवून घेऊ शकता. फक्त मोठ्या पसरट ताटामध्ये थोडंसं अंतर ठेवून पसरून ठेवायच्या, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत. 2च चमचे आपण यामध्ये बारीक रवा वापरलेला आहे, त्यामुळे काय होईल, कापण्या अजिबात जास्त तेलकट होणार नाहीत, तेलामध्ये विरघळणार नाहीत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात मऊ पडणार नाहीत. संपेपर्यंत या कापण्या तशाच खुसखुशीत राहतील.
कापण्या तळताना सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाही, कारण यामध्ये गूळ आहे. तेल जास्तच गरम असेल तर कापण्यांचा रंग पटकन बदलू शकतो, आतून त्या कच्च्या राहतील, बाहेरून करपतील. त्यामुळे तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम शक्यतो मंद ठेवायची. कापण्या तेलामध्ये टाकायच्या, हलक्या हाताने झारा फिरवत फिरवत आरामात कापण्या तळून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या कापण्यांना एकसारखा रंगसुद्धा येईल, आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील, कच्च्या राहणार नाहीत आणि त्यामुळे कापण्यासुद्धा जास्त दिवस टिकायला मदत होईल. तळण्यासाठी सुद्धा शक्यतो अशी पसरट जाड तळाची कढई वापरायची, म्हणजे प्रत्येक कापणीला एकसारखा रंग येईल. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी झाले, कापण्यांना असा रंग आला की काढून घ्यायच्या, कारण थंड झाल्यानंतर कापण्यांना अजून गडद रंग येतो. तर सगळ्या कापण्या तळून घेतल्या, पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. त्याच्या आवाजावरूनच तुम्हाला समजू शकतं किती या खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात मऊ पडलेल्या नाहीत आणि हे पहा अजिबात जास्त तेलकट झालेल्या नाहीत. सगळ्या कापण्यांना एकसारखा रंगसुद्धा आलेला आहे आणि हे पहा आतून सुद्धा मस्त लेअर सुटलेले आहेत, आतून व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. मस्त खुसखुशीत या कापण्या तयार झालेल्या आहेत. तर साहित्याचं योग्य प्रमाण आणि सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या तर कापण्या अगदी परफेक्ट बनतील. तर या पद्धतीने या गुळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या नक्की बनवून पहा. बिस्किटासारख्या खुसखुशीत तर बनणारच, चवीला सुद्धा 100% छान बनतील.